जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. धर्म की जय, हिंदू धर्म की जय, भारत माता की.
आज हिंदू एकता आंदोलन यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यासाठी आम्ही जमा झालो होतो. या आंदोलनात एक मागणी म्हणजे दिल्लीमध्ये जो लाल किल्ल्याचा परिसरात जो बॉम्बस्फोट झाला, या बॉम्बस्फोटात सापडलेले अतिरेकी हे सामान्य नागरिक नव्हते किंवा अडाणी माणूस नव्हता. डॉक्टरकीची पदवी घेतलेले, मोठमोठ्या विद्यापीठात शिकलेले ही तरुण जर अशा पद्धतीचे कृत्य करत असतील तर ते खूप धोकादायक देशासाठी पण आणि समाजासाठी पण आहे. या गोष्टीचा आम्ही प्रथम निषेध करतो. भारत सरकारने याची सखोल चौकशी करून लवकरात लवकर या अतिरेक्यांना शिक्षा द्यावी ही मागणी. दुसरी मागणी म्हणजे या घटना अतिशय वाढत चालत आहेत. आज मुस्लिम समाजात समाजसुधारक, धर्मसुधारक बोटावर मोजण्याचा इतपतच आहेत. म्हणजे भारत देशात आपण बघितलं तर हुसेन दलवाई नंतर एखादं नाव घ्यावं धर्मसुधारक मुस्लिम, त्यात एकही मिळणार नाही. तर हिंदू धर्मात जर बघितले समाजसुधारकांची अशी नावाची लिस्टच आपण सांगू शकतो. तर आमची मागणी हीच आहे की समाज सुधारणासाठी शासनाने एक दीर्घकालीन प्रोग्राम आखावा आणि त्यांना सुधरवण्याची, तरुण मुलं जी आहेत ती भरकटण्यापासून वाचवण्यासाठी एक कार्यक्रम राबवावा. तरीसुद्धा सुधरत नसतील तर चायनासारखे कडक कायदे आपल्या देशात आणावेत आणि या सगळ्या गोष्टीला आळा घालावा. यासाठीच आम्ही आजचं निवेदन हे दिलेलं आहे.